आई, भाऊ आणि बहिणीला त्रास देणाऱ्या आजीला कायमचं संपवलं तर पोलीस मला पकडणार नाहीत ना, असा कौल नातवाने लावला आणि देवाने उजवा कौल देताच त्याने अंग खांद्यावर खेळवलेल्या आजीच्या डोक्यात बॅट घालून मुर्दा पाडला. ही घटना दहिवडी पोलिसांनी उघडकीस आणताच माण तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी विधी संघर्षग्रस्त नातू आणि देवर्षी असलेल्या आनंदा दत्तात्रय तांदळे या आरोपींना अटक केली आहे. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी सौ संगीता खाशाबा कोळेकर, राहणार धुळदेव, तालुका माण यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार संगीता यांच्या आई हिराबाई ताजीराम मोटे यांचा अज्ञात व्यक्तीने खून केला असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसह मार्डीचे पोलीस पाटील आप्पासो गायकवाड, राणंदच्या पोलीस पाटील रेश्मा सावंत व धनाजी चोपडे खुटबाव यांनी आरोपीचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना मयत हिराबाई हिचा नातू हा गुन्हा घडल्यापासून घरातून गायब असल्याचं लक्षात आलं. त्याने तात्काळ तपासाची चक्रे फिरून मयताचा नातू विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेतलं व त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याची आजी हिराबाई ताजीराम मोटे ही त्याला तसेच त्याची आई सौ भिवरा, भाऊ अनिकेत व बहीण प्राजक्ता यांना शारीरिक व मानसिक त्रास देत असल्यानं या विधी संघर्षग्रस्त बालकाने स्वतः व त्याचा साथीदार आनंदा दत्तात्रय तांदळे, राहणार बिरोबा मंदिर बन, एडे निपाणी, तालुका रिपीट, यांनी आपसात कट करून हिराबाई दाजीराम मोटे हिचा खून केला असल्याचं निष्पन्न झालं. विधी संघर्षग्रस्त बालक हा आजीच्या त्रासाला वैतागला होता. संबंधित बालक व त्याच्या कुटुंबियांचे एडे निपाणी येथील बिरोबा मंदिर येथे येणे जाणे होते. आनंदा दत्तात्रय तांदळे हा तिथे देवर्षी म्हणून काम करतो. त्या बालकाने आनंदा तांदळेला मी आजीचा खून केला तर पोलीस पकडणार नाहीत ना, असं विचारलं. यावर आनंदाने देवाला कौल लावला. देवाने उजवा कौल दिल्याचं सांगून आनंदा तांदळेने त्या बालकास तुला पोलीस पकडणार नाहीत, फक्त तू एकट्याने खून करायचा असं सांगितलं. त्यानुसार या बालकाने मध्यरात्रीच्या सुमारास आजीच्या डोक्यात बॅटने मारून आजीचा खून केला. त्यामुळे अंधश्रद्धेचा बळी ठरून नातवाने आजीचा खून केल्याची तसेच उजव्या कौलाने घात केल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.